वेगळा रक्तगट आणि अनेक रक्तवाहिन्या असलेल्या आव्हानात्मक अशा किडनी निकामी झालेल्या 40 वर्षीय महिला रुग्णावर पुण्यातील बाणेर स्थित मणिपाल हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी यशस्वीरित्या किडनी बदलाची शस्त्रक्रिया केली आहे. गृहिणी असलेल्या आरती मशाले यांनी 2015 पासून विविध प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारी होत्या. त्यांच्या आजारपणाची सुरुवात ही SLE, systematic lupus erythematosus आणि दुर्बल रोग प्रतिकारशक्ती असलेल्या ल्युपस नेफ्रायटिस या आजाराच्या निदानाने झाली होती. पाच प्रकारच्या विविध औषधोपचार पद्धतींचा वापर करूनही त्यांचे हायपरटेन्शन हे नेहमीच अनियंत्रित होते. 2020मध्ये त्यांचा आजार हा आणखीन बळावून हर्पिस झोस्टर आणि मधुमेह यांचे निदान झाले. एप्रिल 2021मध्ये त्यांना किडनी निकामी होण्याची लक्षणे दिसू लागली. किडनी निकामी झाल्याने त्यांना 2023 पासून डायलिसिसवर ठेवण्यात आले होते. एकीकडे आरती यांची स्थिती खालावत असल्याने त्यांच्या किडनीचे रोपण करणे आवश्यक होते. त्यांचे पती राहुल मशाले यांनी त्यांच्या दोन किडन्यांपैकी एक देण्याची तयारी दर्शवली. पण ABO इनकम्पॅटेबिलिटीमुळे रक्तगट न जुळणे, म्हणजेच राहुल यांचा रक्तगट AB positive तर आरती यांचा रक्तगट ए पॉझिटिव्ह असल्याने हा बदल खूपच आव्हानात्मक झाला होता. त्यानंतर अधिक तपासणी केल्यावर आणखीन एक आव्हान समोर आले, ते म्हणजे राहुल यांच्या किडनीमध्ये तीन रक्तवाहिन्या होत्या. अशी स्थिती ही जगभरातील केवळ 10% लोकसंख्येमध्ये आढळते. या सर्व आव्हानांवर मात करून डॉक्टर तरुण जेलोका आणि डॉक्टर आनंद धारसकर आणि त्यांच्या टीमने 18 जुलै 2024 रोजी यशस्वीपणे किडनी बदलाची शस्त्रक्रिया पूर्ण केली.
नाव डॉक्टर तरुण जलोका आहे. मी मणिपाल हॉस्पिटल बाणेरमध्ये ट्रान्सप्लांट फिजिशियन आहे आणि ह्या केसमध्ये तीन रेअर गोष्ट होती. नंबर 1, यामध्ये ABO इनकॉम्पॅटेबल मिसमॅच ट्रान्सप्लांट होती. नंबर 2, ह्यांची डोनरमध्ये तीन शिरा आर्टरी होती आणि नंबर 3, हजबंडने दिली होती, जी आपल्या देशामध्ये फार रेअर आहे. तर ह्या ट्रान्सप्लांटसाठी आपण ट्रान्सप्लांटच्या आधी खूप तयारी केली. सर्जननी पाहिला, सगळा असेसमेंट केली. आपण ABO इनकॉम्पॅटेबल असल्यामुळे जे प्रोसेस होते त्यांची प्लाझ्मा एक्सचेंज वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर प्रिपेअर झाल्यानंतर आपण ट्रान्सप्लांट केली आणि त्यांचे रिझल्ट अगदी उत्तम झाला आहे. तर हा तीन गोष्ट एकच माणसामध्ये, एकच केसमध्ये जी आहे ते रेअर आहे, त्यासाठी आपण हे प्रेझेंट करतो. पेशंट माझी लॉंग फॉलोअप 2015 पासून ते SLE नावाची आजारावर ग्रसित होती आणि हळूहळू 10 वर्षामध्ये त्यांची किडनी पण इन्व्हॉल्व झाली आणि हळूहळू किडनीची फंक्शनिंग कमी झाली आणि ते 23-24मध्ये निकामी झाली 23मध्ये. आणि त्याच्यानंतर आपण ऑप्शन दिली, त्यांच्याकडे दोन पर्याय होती, एक डायलिसिसची आणि ट्रान्सप्लांटची. त्यांनी सांगितलं की मी ट्रान्सप्लांट करणार आहे, ट्रान्सप्लांटमध्ये फायदा जास्त आहे डायलिसिसपेक्षा. तर सुरुवातमध्ये थोडी महिने आपण डायलिसिस केल्यानंतर, तयारी केल्यानंतर ट्रान्सप्लांट करून घेतली.
मला या सगळ्या आजारापासून उभारण्यासाठी.
डॉक्टर सरांनी खूप खूप मदत केली आणि त्याच्याबरोबर माझ्या मिस्टरांचा तर खूपच सपोर्ट होता मला. त्याच्यामुळे आज मी ज्या लेवलला आहे ह्या दोघांमुळेच आहे आणि माझ्या फॅमिलीने पण मला खूप सपोर्ट केला यासाठी.
मी राहुल विष्णू माशाळे. सध्या मी राहायला ताथवडमध्ये आहे. माझं ऑक्युपेशन सर्व्हिस आहे. मी LIC housing फायनान्समध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो आहे आणि लास्ट 15 इयर्स मी सर्व्हिस आहे चालू आहे माझी. ह्या पूर्ण कालावधीमध्ये माझ्या ऑफिसनं मला खूप सपोर्ट केलेला आहे, कारण की ऑफिसच्या सपोर्टशिवाय मला हे सगळं शक्य नव्हतं. फायनान्शियल म्हणा किंवा पर्सनल म्हणा, बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सुद्धा मला सपोर्ट दिलेले आहे. माझं वय 43 इयर्स आहे, ओल्ड आहे आणि मिसेस जी आहे माझी 40 इयर्स ओल्ड आहे आणि आम्हाला एक डॉटर आहे 15 years old, one child daughter आहे आम्ही. आणि सध्या आम्ही सध्याच्या परिस्थितीप्रमाणे आम्ही खूप आता सध्या आनंदात आहोत, कारण की आम्ही जे 9 वर्ष जे मागचे जे स्ट्रगल केलेलं आहे, त्या हिशोबाने आम्ही आता सध्या खूप आनंदी आहोत आणि आम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे की आम्ही मणिपालला चूज केलं आणि इथल्या टीमने आम्हाला सपोर्ट देऊन आज हे आनंदाचा दिवस आमच्या आयुष्यात आलेला आहे.